की राजू पाटील नेमके बहुजन विकास आघाडीचे आहेत की भारतीय जनता पार्टीचे?
राजीव पाटील हे कोणत्या पक्षाचे हे त्यांनाच माहिती आहे. इथं मी राजीव पाटील म्हणून बनवलेलं आहे.
राऊत साहेब, ये पब्लिक है, सब जानती है, बरोबर आहे ना?
जानते है, जानते है. हो.
Hitendra Thakur यांना वसई विरारचा शरद पवार म्हटलं जातं, त्यांचा पराभव होतो, कुठेतरी राजीव पाटलांचा रोल दिसतो ना याच्यामध्ये.
हम्म. हो. राजीव पाटलाचा रोल नाही. अठरा दिवसामध्ये ताईंनी जो प्रचाराचा झंझावत, त्यांची भाषण करण्याची कार्य कार्यपद्धती,
बहुजन विकास आघाडीच्या कदाचित ही गोष्ट लक्षात आलेली आहे की येणारी Vasai Virar शहर महानगरपालिका आपल्या हातातून जाऊ शकते.
आता येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये पण आपला दारुण पराभव होणार आहे आणि हा समोर पराभव दिसतो म्हणून त्यांची तळमळ तळमळ चालू झालेली आहे.
की अनिल कुमार पवारने असं काय केलं की त्यांनी तुम-, तुम्ही त्याचा सत्कार केला, जे ईडीच्या लक्षात आलं ते आमदारांच्या लक्षात आलं नाही का?
समारंभाला स्नेहाताई होत्या, विवेक भाऊ होते, माजी महापौर राजीव पाटील होते, माजी आमदार क्षितिज ठाकूर होते.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. वसईतील गावांमध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेने एक नोटीस पाठवलेली आहे. वसईचा हरित पट्टा जर आपण पाहिला तर वसईत अनेक लोकांनी आपली आलिशान घरं बांधलेली, परंतु या घरांची परवानगी मात्र Vasai Virar शहर महानगरपालिकेकडून घेतलेली नाही. याविषयी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे एएमसी आहेत त्यांनी या सर्व गावकऱ्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि यावरून आता राजकीय वातावरण तापलेलं आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. बहुजन विकास आघाडीचे जे माजी नगरसेवक आहेत लोपिस, त्यांनी आरोप केलेला आहे की हेच का परिवर्तन. या सर्व विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत यांच्याकडे आलो आहोत. भूपेश राऊत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याआधी बहुजन विकास आघाडीमध्ये कार्यरत होते. जाणून घेऊया या सर्व विषयी त्यांचं नेमकं काय मत आहे. राऊत साहेब, Top ten Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जे बीव्हीएचे माजी नगरसेवक आहेत त्यांनी त्या नोटिशीवरून आरोप केलेला आहे की हेच का परिवर्तन, यासाठीच का परिवर्तन केलेलं आहे. त्याने असं सांगितलं की पस्तीस वर्षाच्या कार्यकाळमध्ये साधी एक नोटीस देखील कधी त्या बंगल्यातल्या राहणाऱ्या रहिवाशांना आली नाही. भारतीय जनता पार्टीचं राज्य आलं आणि लोकांना त्रास द्यायला सुरुवात केलेली. नेमकं काय आहे याच्यामध्ये?
हे बघा, ज्या बवियाच्या माजी नगरसेवक मार्शल लोपीस यांची काय मुलाखत दिलेली सचिन दीक्षित यांना, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. सर्वप्रथम ते जे म्हणतात की पस्तीस वर्षामध्ये किंवा गेल्या पंधरा वर्षामध्ये कोणाला नोटीस आलेल्या नाही आहेत, तर स्थानिक लोकांना, बऱ्याचशा लोकांना अशा नोटीस आलेल्या होत्या. आता सांगतो मी तुम्हाला, दहा वर्षापूर्वी नाळेगावातील मनीष म्हात्रे ह्याच्या कुटुंबाला त्यांच्याच घरातल्या एका माणसाने महानगरपालिकेमध्ये अर्ज केलेला की हे घर बांधायला कोणत्या प्रकारच्या परमिशन नाही आहेत. तर त्या टायमाला विद्यमान आमदार कोण होते, महापौर कोण, तुम्हाला माहिती आहे. अक्षरशः ती लढाई हायकोर्टापर्यंत गेली आणि हायकोर्टाने त्यांच्या त्यांचे घर तोडण्याचे आदेश दिलेले. घरामध्ये शोकाकळ होती.
तदनंतर त्यांना कुटुंबांना एकत्र बसवून काही तडजोडी केल्या आणि त्या तडजोडीमध्ये मनीष म्हात्रे यांचं अतोनात नुकसान झालं. त्यांना बऱ्याचशा जमिनी द्याव्या लागल्या त्यांना, कुटुंबातल्या काही होते त्या, कारण त्यांचा घराचा विषय होता, त्यांचं घर तोडण्याचे आदेश आणलेले, तेव्हा राज्य कोणाचं होतं? आताचीच मी गोष्ट सांगतो, एक दीड दोन वर्षापूर्वीची गोष्ट. आमच्याच गावामध्ये आमचे काका भरत राऊत ह्यांच्या घरावर पण असं झालेलं. त्यांचं घर बांध बांध बांधताना काही कार्यकर्त्यांनी, बहु कार्यकर्त्यांनी सतत पाठपुरावा करून त्या शशिकांत पाटील तेव्हाचे सहाय्यक आयुक्त होते, त्यांना सांगून आमच्या काकांवरती नोटिसा पाठवल्या. त्यांना एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल केला त्यांच्यावरती. हे आजपर्यंत कधी झालं नव्हतं आपल्याकडे. आणि कोर्ट मॅटर चालू झालं. आज ते त्या घरामध्ये राहायला आल्या. ते कसं आहे, ते आमच्या गावामध्ये पहिले पूर्वी एकामेकांच्या जमीन एकामेकांच्या पायाखाली आहेत होत्या, आजही आहेत त्या. त्यामुळे माझ्या घरावर दुसऱ्याचं नाव, त्यांच्या घरावर माझं नाव, हा सगळा इतिहास आहे. आणि त्या अदलाबदली त्या काळात झालेल्या, फक्त त्या ऑन पेपर नव्हत्या. त्याचा फायदा यावेळेला घेतला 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 आणि आमच्या काकांवरती खुद्द एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल केला. आणि आता हे म्हणतात म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा पहा कशा त्या. आता ही जे नोटिसा काढलेल्या आहेत, तर माझं अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांच्याशी बोलणं झालं परवा, त्याच्या आठ दिवस अगोदर चर्चा झाली. ते चर्चा करायच्या अगोदर ह्यांच्या शिष्टमंडळ तिकडे गेलेलं. हे भवियाचे जे कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक, यांचं शिष्टमंडळ दीपक सावंत यांना भेटलेलं या संदर्भात की नोटीस आल्यात, नोटीस आल्यात, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा पहा कशा त्या. हा ए एम सी वनमाळी यांनी काय केलं, यांना आयुक्तांबरोबर जेव्हा मिटिंग झालेली तेव्हा सावंत साहेब बोलले की आयुक्तांनी सांगितलं ज्या कोणत्या इमारती म्हणजे कमर्शियल इमारतींचं काम चालू आहे त्यांना नोटीस पाठवा आणि त्यांनी कोणत्या परमिशन्स घेतल्यात की नाही हे पहा. यांनी सरसकट गावातले जे ज्या आमच्या पंचक्रोशीमध्ये ज्या बंगल्याची कामं होती त्या सगळ्यांना सरसकट नोटिसा पाठवल्या आणि एक प्रोपगंडा निर्माण केला की आता भारतीय जनता पार्टीचं आमदार निवडून आले, आता परिवर्तन हेच का परिवर्तन, आणि अशा त्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी त्या मुलाखती दिल्या. म्हणजे बापा, आणि हे याची विचारणा केली असता दीपक सावंत साहेब बोलले की आमची आयुक्तांबरोबर जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये क्लिअर कट दिलेलं की इमारती ज्या कमर्शियल बांधायला इमारती त्यांना नोटिसा पाठवा, गावातल्या बंगल्यांना नाही. आणि त्याचे मिनिट्स ऑफ मिटिंग्स आहेत, लक्षात ठेवा, मिनिट्स ऑफ मिटिंग्स. किंवा आयुक्त स्वतः जे आता ईडीने धाड बघून धाड त्यांच्या घरावर पडली आणि भ्रष्टाचारामध्ये पकडले, ते सुद्धा स्वतःसारखे सर्व धरले. पण कुठेतरी आधीपासून पाणी मुरलेलं होतं. ताई तर आता आठ महिन्यापूर्वी आल्या, त्याच्या अगोदरपासून याही जो भ्रष्टाचार केलेला आहे आता हळूहळू तो जनतेसमोर येत आहे. म्हणजेच काय, आज या यापूर्वी या लोकांनी कधी मुलाखती दिल्या नव्हत्या. का दिल्या नव्हत्या? यांच्या पायाखालची वाळू गेलेली आहे, यांना माहिती पडलेलं आहे. आता येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये पण आपला दारुण पराभव होणार आहे आणि हा समोर पराभव दिसतो म्हणून त्यांची तळमळ तळमळ चालू झालेली आहे.
नाही, पण एक आता तुम्ही ईडीचा विषय काढलात, आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावर ईडीची छापेमारी झाली, त्याच्या एक दिवस अगोदर त्यांचा निरोप समारंभ झाला.
हम्म.
हा निरोप समारंभ देखील खूप चर्चेमध्ये आलेला आहे.
हम्म.
तिथे स्नेहाताई गेल्या होत्या, त्यांचा सत्कार केला, त्यांनी त्यांना ती पेशव्यांची टोपी घातली विवेक पंडितांनी, तिकडे राजीव पाटील होते. तर लोकांचं असं मत आहे, इव्हन कैलास पाटलांनी सुद्धा याच्यावरती टीका केलेली आहे की अनिल कुमार पवारने असं काय केलं की त्यांनी तुम-, तुम्ही त्याचा सत्कार केलेला
हो. म्हणतो त्या कार्यक्रमाला, निरोप समारंभाला स्नेहाताई होत्या, विवेक भाऊ होते, माजी महापौर राजीव पाटील होते, माजी आमदार क्षितिज ठाकूर होते आणि बरेचसे होते लोक मान्यवर होते. पण ते कसं आहे, तो एक शासकीय कार्यक्रम होता, निरोप समारंभ होता.
नाही. पण राऊत साहेब, आता ही हे तर खेद आहे, हे प्रश्न खरं तर मला स्नेहाताईंना विचारायला पाहिजे. एक आयुक्ताची बदली होते, अकरा दिवस तो तिकडे ठाण मारून बसतो, कशासाठी, काय गरज आहे? नियमाप्रमाणे एक ते दोन दिवसात तुम्हाला दुसऱ्या कमिशनरला तो चार्ज द्यायचा आहे, तिथेच कुठेतरी पाणी मुरत होता ना. मग हे विवेक भाऊंच्या लक्षात नाही आलं का? हे ताईंच्या लक्षात आलं नाही का? जे ईडीच्या लक्षात आलं ते आमदारांच्या लक्षात आलं नाही का? कारण जर तुम्ही बघितलं तर या अकरा दिवसात खूप उलथापाथल झालेले आहेत आणि यांचं जाणं कुठेतरी लोकांच्या मनामध्ये एक शंकेचं घर करतं. नेमकं म्हणजे एक तर राजू पाटील सातत्याने विवेक पंडित आणि स्नेहाताईंच्या सोबत असतात, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे की राजू पाटील नेमके बहुजन विकास आघाडीचे आहेत की भारतीय जनता पार्टीचे? हा संभ्रम निर्माण झालेला लोकांच्या मनात.
नाही, हा संभ्रम नाही आहे. राजीव पाटील हे कोणत्या पक्षाचे त्यांनाच माहिती आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या कार्यक्रमाला राजीव पाटील येतात तर तो कार्यक्रम कोणता कोणता असा शासकीय कार्यक्रम कमी, आणि जे आता बघा ते कावड यात्रा, कावड यात्रा होती तेव्हा त्या कावड कावड यात्रा ज्यांनी आयोजित केलेली त्यांनी राजीव पाटलांना बोलावलेलं.
राऊत साहेब, हे पब्लिक आहे, सब जानती है, बरोबर आहे ना?
जानती है, जानती है, हो
विधानसभा निवडणुकीच्या नंतर बहुजन विकास आघाडीच्या पटलावरती राजू पाटील दिसलेच नाहीये. एवढे मोठे नेते, एक दुसरी फळी म्हणजे दुसऱ्या फळीतला एक मुख्य नेता म्हणून त्यांची ओळख आहे.
बरोबर.
असं म्हटलं जातं की विधानसभा निवडणुकीमध्ये राजीव पाटील यांनी इनडायरेक्टली स्नेहा दुबेंना मदत केली, म्हणून स्नेहा दुबेंचा विजय झाला. राजू पाटलांचे जे हस्तक आहेत अनिल गुप्ता, त्यांनी देखील मदत केली आणि त्याचा कुठेतरी फायदा झाला, म्हणून त्याची परतफेड करण्यासाठी राजू पाटील यांना जास्त भारतीय जनता पार्टीमध्ये इज्जत दिली जाते. त्या दिवशी कृपाशंकर सिंग आले होते, ते देखील त्यांच्याकडे गेले होते. तर लोकांना हे कळत नाही नेमकं काय चाललंय.
नाही, ऍक्च्युली तुम्ही जे म्हणता ना राजीव पाटीलांनी मदत केली, तसं आमच्या वसई विधानसभेमध्ये राजीव पाटलांचा तसा कोणताच रोल नव्हता. कारण कसं ते अनिल गुप्ता तर आमच्याकडे कोण ओळखत नाही, त्याचा काय संबंध नाही. आम्ही वसई विधानसभेमध्ये एकशे तीस विधानसभेमध्ये जास्तीत जास्त स्थानिक लोक आहेत.
नाही, तुम्ही जरी ओळखत नसलात तर आंबाडी आहे, नायगावचा जूचंद्र आहे, नायगावचे हायटेक सिटी आहेत, त्या ठिकाणी अनिल गुप्ताचे सिक्स्टी फोर्टीच्या रेशोमध्ये घरं विकलेली आहेत. स्वाभाविक आहेत की ज्याचे कन्व्हेन्स झालेले आहेत, बिल्डरच्या हातात आहे, तर बिल्डरच्या सांगण्यावरून त्याचा फायदा होऊ शकतो.
तुम्हाला मी एकच सांगतो, तुम्ही एक या वेळच्या विधानसभेचा जो निकाल आहे ना, ते निकाल उघडा आणि पहा नायगाव साईडला किती मतदान झाले ताईंना, वसई स्टेशनला किती मतदान झालेलं आहे. वसई स्टेशन हा बहु बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला होता. जर वसई विधानसभा जिंकायची असेल तर त्याची वाट फक्त आणि फक्त वसई स्टेशनमधनं जाते. वसई स्टेशनला ताईंना साडे अकरा हजाराचा लीड मिळाला, म्हणजे तो लीड त्यांनी कव्हर केला, लीड मिळाला मीन्स कव्हर केला आणि तीन हजार दोनशे का पस्तीसशे मत मतांनी ताई निवडून आल्या.
लोकांच्या मनामध्ये राऊत साहेब, तुम्ही जरी किती तुमच्या पक्षाची बाजू जरी घेतली तरी लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे की अठरा दिवसात ताईने असा काय चमत्कार केला, ताईंचा विजय झाला. अठरा दिवसात असं काय घडलं की बहुजन विकास आघाडीचे तगडे नेते म्हणजे Hitendra Thakur यांना वसई विरारचा शरद पवार म्हटलं जातं, त्यांचा पराभव होतो.
हम्म हो
कुठेतरी राजीव पाटलांचा रोल दिसतो ना याच्यामध्ये.
नाही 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 ऐका, मी तुम्हाला म्हणतो, राजीव पाटलाचा रोल नाही. अठरा दिवसामध्ये ताईंनी जो प्रचाराचा झंझावत, त्यांची भाषण करण्याची कार्य कार्यपद्धती आणि कौशल्य हे कोणा कोणामुळे विवेक पंडित भाऊंचीच मुलगी आणि विवेक भाऊंनी या निवडणुकीमध्ये आपलं सर्वस्व ओतलेलं होतं. तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, जुन्या कार्यकर्त्यांना ते भेटलेले आहेत, त्यांनी सगळ्यांशी संवाद केले आहेत आणि भाऊंनी आणि भाऊंनी प्रचार झंझावत केला. तसंच भारतीय जनता पार्टीची पारंपरिक मतं जी विधानसभेला लोकसभेमध्ये होती सत्तर हजार मतं, ती ताईंच्या बाजूने होती, बरोबर. हा सगळा आणि एकत्र सगळ्या कार्यकर्त्यांनी येऊन जो काय प्रचार केला त्या प्रचारांनी
तुम्हाला असं वाटत नाही की भारतीय जनता पार्टी आता सत्तेत आलेली आहे, विधानसभेत बहुमत मिळालं, त्यात वसई नालासोपारा बोईसर मतदारसंघामध्ये तिन्ही आमदार हे हे तिन्ही आमदार पकडून चाला हे महायुतीचे निवडून आले, त्यातले अडीच महानगरपालिकेत आहेत, बरोबर आहे.
अडीच हा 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 आहे.
आता महानगरपालिका तुम्हाला जिंकायची, पण महानगरपालिकेला ज्या प्रकारे ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या इतर नेत्यांना जायचंय त्या प्रकारे ते चालत नाहीत. कुठेतरी संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतंय. त्याचंच एक उदाहरण की एक लोपीस सारखे एक नगरसेवक येतात आणि ते आरोप करतात, थेट त्या आमदारांना आरोप करतात, पण त्याचा प्रत्यारोप होत नाही. का इतर मुद्द्यावरती प्रवक्ते नेमले जात नाहीत? का प्रवक्त्यांकडून त्या गोष्टींचा खुलासा केला जात नाही? त्याच्या मागचं काय कारण आहे?
त्याच्या मागचं कारण असं काही नाहीये. कसं माहिती का, काही लोकांना प्रत्यक्षामध्ये उत्तर द्यायला आवडत नाहीयेत, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून देतात. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटते की आपण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलला हा वसई तालुक्यामध्ये खूप खूप फेमस आहे, जास्त तुमचं रेटिंग आहे, त्याच्यामुळे तुमच्या मुला तुमच्या मुलाखती झालेल्या सगळी लोक पाहतात, त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय.
नाही, तुम्ही करताय त्याच्याबद्दल वाद नाही. आता बघा एक्केचाळीस एक्केचाळीस इमारतींचा जो मुद्दा होता त्यासाठी भांडतातच ना, त्या राजन नाईकांनी पण तो मुद्दा विधानसभेत मांडला. त्याच्यानंतर कधी नव्हे तो जो ड्रग्सचा विषय आहे तो देखील ताईने विधानसभेत मांडला. आता अमर शिंदेचा जो काही घोटाळा चाललेला आहे त्याच्यावरती एस I T गठीत करायचा विषय सुद्धा त्यांनी धरून पकडलेला आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु इकडचे जे बाकीचे जे नेते आहेत त्यांच्याकडून कुठेतरी नाराजी दिसते का? नाराज आहेत का ते पक्षात? जसे श्याम पाटकर आता कुठे दिसत नाहीयेत.
नाही नाही नाराज नाही नाही श्यामभाऊ कधीच न प्रत्यक्षात याच्यात उतरत नाही, मैदानात उतरत नाहीत, पण ते त्यांचं काम परफेक्ट करतात. श्यामभाऊ खूप जुने नेते आहेत आणि श्यामभाऊंचं कार्य काय सांगत नको. श्यामभाऊ व्यवस्थित पक्षासाठी कामं, सगळे नेते आहेत, असं नाही आहे. आमचे बरेचसे नेते आहेत, रामदासजी मेहर आहेत, जुने जुने नेते आहेत, त्याच्यानंतर मनोज पाटील आहेत, आपले काय म्हणतात त्याला, यांचं नाव काय, हरिणदादा पाटील आहेत. सर्व नेते आपापल्या परीने कामं योग्य पद्धतीने कामं करतात.
एक शेवटचा प्रश्न आणि मूळ जो ज्या विषयावर आपण चर्चा सुरू केली, जी नोटीस आता बंगल्यातील रहिवाशांना आलेली आहे त्या नोटीसीसाठी आता भारतीय जनता पार्टीचा स्नेहा पंडित दुबेंचं काय पाऊल असणार आहे?
ताईंनी त्या दिवशी मी ह्या गोष्टीवरून ताईंची चर्चा केली. ताईंनी म्हटलं की ज्या ज्या लोकांना नोटीस आलेल्या आहेत त्या त्या लोकांकडे नोटिसा घ्या, आपण नवीन आयुक्त आले आहेत त्यांच्यासमोर बसूया आणि ज्या कोणत्या सहाय्यक आयुक्तांनी ही अशी गडबड केलेली आहे जाणून बुजून त्यांना आपण जाब विचारू, त्यांना कारण कारणे दाखवा नोटीस देऊया की हा मुद्दामून तुम्ही का केलेला आहे असं. कारण हा हा सगळा प्रोपोगंडा मुद्दामून आहे. आयुक्तांनी मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये दिलं की गावातल्या लोकांच्या घराला नोटिसा पाठवायच्या नाही आहेत, तुम्हाला फक्त इमारतीला पाठवायच्या आहेत की जेणेकरून या इमारतींच्या सी सी परमिशन घेतल्यात की नाही हे पाहायचं आहे. आणि त्याचा उलट प्रचार यांनी केला, कारण या लोकांना माहिती आहे आता की आपल्या पायाखालची वाळू गेले तर काय करायचं काय आता, तर हे असे म्हणजे असे प्रकार करायचे, गावात लोकांना दाखवायचं की बघा हेच का परिवर्तन, हा सगळा प्रोपोगंडा चाललेला आहे यांचा.
हरित पट्ट्यातील गावातील लोकांच्या बंगल्यांना ज्या नोटीस आलेल्या आहेत त्यासाठी त्या रहिवाशांनी घाबरू नये असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत यांनी दिलेला आहे. लवकरच ते स्नेहा पंडित दुबे ज्या वसईच्या आमदार आहेत त्यांच्यासमोर हा विषय मांडणार आहे. आणि खरंच वसईतील गावातील रहिवाशांनी घाबरू नये, कुठेतरी गैरसमजातून घडलेला हा प्रकार आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी कशा प्रकारे काम करतात आपल्या सर्वांनाच माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध बहुजन विकास आघाडी असा आपल्याला सामना पाहायला मिळणार आहे. आता हे काळच ठरवेल की याच्यामध्ये विजय नेमकं कोणाचा होईल. या विषयावर आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.